बातमी आहे पुणे नाशिक रोडवर सकल मराठा बांधवाच्या वतीने रास्ता रोको करण्यात आल्याची. पुणे नाशिक रोड गेल्या काही तासापासून सकल मराठा समाजाच्या वतीने अडवण्यात आला आहे. केंद्र व राज्य सरकार विरोधात सकल मराठा समाजाच्या वतीने जोरदार घोषणाबाजी केली असून महामार्गावरती 4 ते 5 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या आहेत. खेड तालुक्यातील वाकीफाटा येथे सकल मराठा समाजाच्या वतीने हे आंदोलन करण्यात येत असून मोठ्या प्रमाणामध्ये पोलिसांचा फौजफाटा आंदोलनस्थळी दाखल झाला आहे.
कोण म्हणते देत नाही? एक मराठा.
कृपया सर्वांना विनंती आहे, कृपया विनंती, आपली तोंड या ठिकाणी इकडे करा.